जो दिलेला आहे तो त, या ठिकाणी घोषित केला जातोय आजच्या मैदानातील महाराष्ट्र केसरी कोलेकरांच्या मैदानातील नवव्या क्रमांकाचे मानकरी दहा क्रमांक दोन वरून लावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापू सेठ आंबेकर वडखी अभयची वाडी या गाडीचा नववा क्रमांकाला सुंदर असे गाडी पाहले या ठिकाणी डावीला पहाला श्रीनाथ बापूसाहेब आंबेकर मावलेसाहेब आंबेकर मल्हार महेश गायकवाड आणि सोन्याला अबयचवाडे यांचा या ठिकाणी दुर्गा पाळाला आणि त्याच्या जोडीला समर्थ अभिजित बेगडे मावळ मुळसे यांचा या ठिकाणी लक्ष्या लक्ष आणि दुर्गाच्या मैदानात या ठिकाणी नऊ नंबरचे मानकरी ठरवले सोन्याला अबयचीवाडी करणे महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं एक परंपरेचं मानाचं मैदान समस्त ग्रामस्थ कोळे आयोजित संत गाडगिनाथ रथोत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदानाने या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून आलेली गाडी नाथ साहेब प्रसन शौ्या दैवत गोवेकर लोनंद कोरेगाव या गाडीचा आठवा क्रमांक आला सुंदर असे गाडी पाहिले डावीला पाहाला नाथ साहेब सेठ गोवेकर सोनू जगताप यांचा या ठिकाणी भाऊर्या पाहाला आणि त्याच्या जोडला सौ माणिक सेठ गायकवाड बापू आंबेडकर आणि अवतार पवार जालना याचा या ठिकाणी अर्जुन अर्जुन आणि भौर्या आजच्या मैदानातील आठ साठी पात्र केले आपा डायव्हर कारुंड महाराष्ट्र केसरी श्री गोळेकरांच्या मैदानाने या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक नऊ वरून लावलेली गाडी बाबूसेठ माने घरनिकी या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर असे गाडी पाली डावीला पाहिला बाबूसाहेब माने घरणीगी बाळासाहेब माने घरणे गे यांचा या ठिकाणी चटणी बाकरीला पाहवा राजा पाहाला आणि तुझ्याला उजीला पाहला कुमारी वैष्णव मोंड्रा मध्ये पेट नाका यांचा या ठिकाणी राजा पाहला राजा राजे या ठिकाणी सुंदर असे गाडी पळवले अक्कुवर ते आजच्या मैदानात या ठिकाणी सात नंबरचे मारकरी ठरले महाराष्ट्र केसरी कोरेकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक पाच वरून झालेली गाडी सेमी क्रमांक नऊ मध्ये जो सामना झाला त्या दोघात संगणमत झालं आणि ती गाडी फायनल साठी पात्र झाली तास क्रमांक पाच वरून पाहली गाडी आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांका साडी पात्र आहे श्री ज्योतिंग संग्राम उदय सिंह पाटील होगलेवाडी श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रसन्न श्री छत्रपती संभाजी महाराज प्रसन्न माठेकरवाडी या गाडीचा होऊन सहावा क्रमांक खाला सुंदर असे गाडी पाहली नव्या सेमी मधील दोन बैलगाडी मालकाला सामना निकाल दिला होता दो या ठिकाणी संगणमा झाला सुंदर सी गाडी पाहिली या ठिकाणी मनोज मिस्त्री आंबोडीकरांची वायर आणि त्याच्या त्याच्याजवळ या ठिकाणी मानिकराव ती आजच्या मैदान या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी ठरले महाराष्ट्र केसरी कोळेकरांचं एक आदर्श मैदान आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी दास क्रमांक तीन वरून अवली गाडी आई जाकोबाई प्रसन्न श्री रामवर्धन या गाडीचा पंचम क्रमांक आई जानबाई प्रसन्न रामवर्धन हो प्रसन्न या नावावरती या ठिकाणी नशीब बजमावलं डावीला पाहला जीवन वैभव सावंत मुंडे रमेश बापू सुपणे यांचा या ठिकाणी जखर्या आणि त्याच्या जोडला कुमार अर्जुन पाटील भागायचे वडे जगो पाटील निर्ले यांचा या ठिकाणी सुंदर पाहला जखरे आणि सुंदर आजच्या मैदानात पाच नंबरचे मारकरी ठरवले भैया डायव्हर बांबोरेकरण आज या ठिकाणी खरोखर एक आदर्श मैदान करार तालुक्यातलंच नवं तर या महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं महाराष्ट्र केसरी म्हणून ज्या मैदानाला आहे असा मैदान संपन्न झाला आणि या मैदानामध्ये चार गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत झाली त्यामध्ये चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न कराड या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिले तास क्रमांक एक वरती सिद्धनाथ प्रसन्न कराड या नावावरती या ठिकाणी नशी उजेला पाला अनुजा एटीन चेवाळे हडप सर रिया प्रदीप गीते वसंत गीते यांचा या ठिकाणी पाकऱ्या आणि त्यांच्या जुळा या ठिकाणी राहिला पाला जगदीश बापू शिंदे बापू आंबेकर या आणि ओमकार सेठ मिसा यांचा या ठिकाणी बावीस अकरा सोन्या सुंदर असे गाडी पाहले पाकरी सोन्याची गाडी सुंदर गाडी आणि चिवळा रावर करणे त्याच्या मैदानी या ठिकाणी चार नंबरचे मानकरी ठरले समस्त ग्रामस्थ कोळे आयोजित महाराष्ट्र केसरी कोळेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान एकोणचाळीस वर्षाची परंपरा असलेला मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक सहा वरून गाडी आई गावदेवी प्रसन्न गोपाळ बाबा महाराज मात्रे कल्याण ची पाडा आणि आई भवानी प्रसन्न सोनाली एंटरप्रायझेस चरेगाव या गाडीचा तृतीय क्रमांक खाला सुंदर गाडी पाहली डावीला पाहा आई गाव प्रसन्न गोपाल बाबा महाराज चिंचपडा कल्याण यांचा या ठिकाणी लक्ष्या पळाला आणि त्याच्या दुरा या ठिकाणी उजला पाळाला मा तुळजाबानी प्रसन्न सोनाली एंटरप्राइजेस चोरेगाव सरपंच महेश माने चोरेगाव यांचा या ठिकाणी स्वामी पळाला सुंदरस्ची गाडी पाळली लक्ष्यानी स्वामीची गाडी सुंदरस्ती गाडी पळवली अक्षरावर हल्फवाडी कराणी ते मैदानी या ठिकाणी तीन नंबरचे मानकरी ठरले श्रीसंत गाडगीनाथ महाराज रथोत्सवा निमित्त एकोणचाळीस वर्षाची परंपरा असलेलं कोळेकरांचं एक भव्य आणि दिव्य महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानामध्ये प्रथम आणि द्वितीय मध्ये सुंदर अशी दोन गाड्यांच्यात लढत झाली त्यामधले द्वितीय क्रमांकाचे मानखरी आहेत क्रमांक गाडी आई साहूबाई असले या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर गाडी पाहिली डावीला पहाला आई साहूबाई प्रसन्न बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे लाला पाटील देवराष्ट्रे यांची या ठिकाणी बुलेट पळाली आणि त्यांच्या जोडला श्रावणी दत्ता शिंदे पाटखळ पाटखळकरांचा या ठिकाणी पतंग पळाला असे गाडी पाहिली बुलेट आणि पतंगची गाडी सुंदर गाडी आणली बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रेकरांनी त्याच्या मैदानातील दोन नंबरची मार्ग महाराष्ट्र केसरी गोडेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान जे मैदान प्रमाणे आयोजित केलं जातं श्री संत गाडगीनाथ महाराज यांच्या वार्षिक रथोत्सवानिमित्त आणि या रथोत्सवानिमित्त आयोजित केलेलं सण दोन हजार पंचवीस महाराष्ट्र केसरी किताबाचे मानखरी आहेत तास क्रमांक चार पाहाली गाडी देवांश अमित पाटील सुपणे आणि महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम ही गाडी आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाची मानखरी सुंदर असे गाडी पाहिले डावीला पहाश अमित पाटील सुपणे आशिष पाटील ढोडरे पणवेल धनेश टिंबळे खेडशी वापूर आणि या ठिकाणी शंभू ड्रायव्हर वागाव यांची या ठिकाणी टिटवी पहाळी आणि त्यांच्याजोडला या ठिकाणी स्वप्नील राजे दीपक सकरे म्हम कराचा सुंदर पहाला टिटवी आणि सुंदर आजच्या मैदानातील गोळे एक नंबरचे मालकरी ठरले विजयता बैलगाडी आणि मालकाच्या चालकाचं हार्दिक अभिनंदन